छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
ओबीसी आरक्षण बचावासाठी कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा मुंबईमध्ये मोठ्या संख्येने पार पडला. यावेळी सरकारला इशारा देण्यात आला, ओबीसींच्या ताटामध्ये वाटेकरी मराठा समाजाला करू नये आणि कुणबी म्हणून मराठा समाजाची जी जात नोंद आहे ती ताबडतोब रद्द करावी, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. प्रचंड संख्येने कुणबी समाज, ओबीसी समाज या मोर्चाच्या वेळी उपस्थित होता.
कुणबी समाज संघाचा, कुणबी समाज संघाचा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण?
जय कुणबी! कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं
कुणबी समाज संघाचा, कुणबी एकजुटीचा.
एक विशेष सूचना आहे, वैद्यकीय विभागा- विभागामध्ये कोणी सहकार्य करायला डॉक्टर, नर्स या स्वयंसेवक आले असतील, त्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या इथे यायचं आहे. धन्यवाद.
सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, त्याचबरोबर आमच्या सगळ्या स्वयंसेवक व्यवस्था ही चांगल्या रीतीने करण्यात यावी. त्याचबरोबर मधल्या टप्प्यात जी आमची सगळी मंडळी बसलेली आहे त्यांना विनंती आहे की आपण जरासं साईडला डाव्या बाजूला सरकून घ्यायचं आहे, कारण की या ठिकाणी बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग येणार आहे, त्यांच्यासाठी आपण ही मधली जागा रिकामी खात्री आहे. आपण सगळी मातीतली माणसं आहोत, मातीसाठी आणि जातीसाठी वाटेल ती करणारी माणसं आहोत. वाटेल तिथे आपण त्या त्याप्रमाणे स्वतःला सिद्ध करणारी माणसं आहोत. हा आजचा मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने चालणारा आहे. ब्रिगेडच्या सहकार्यांना विनंती आहे, या ठिकाणी kunbielgar मोर्चासाठी कुणबी समाजोन्नती संघ महिला मंडळाचं आगमन झालेलं आहे. एकदा आपण त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवूया. आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही?
अरे कोण म्हणतो देणार नाही? धन्यवाद. जय कुणबी, जय ओबीसी, जय संविधान.
पाते यांना आहे. खरं म्हणजे अन्य अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणारे, फक्त मी एवढाच सांगेन की आरक्षणाच्या विषयातून नोकरीपासून वंचित राहिलेला सुद्धा मी आहे आणि मी या पूर्ण महाराष्ट्रातल्या कुणबी समाजाला, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुणबी बांधवांना एवढ्यासाठीच तुम्हाला धन्यवाद देईन की हा जो विषय आहे हा विषय आहे ओबीसी आरक्षणाचा, ओबीसीच्या अठरा पगड जातींचा. पण याच्यामध्ये प्राधान्याने आपण पुढाकार घेतला तो या ओबीसी मधल्या कुणबी समाजाच्या नेत्याने, म्हणून आपल्यासाठी आपण एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
कोकणातून, ठाणा, पुणे, मुंबई अशा अनेक भागातून.
नगरपालिका यामध्ये आरक्षण होती, परंतु उद्या जर जनगणना झाली त्यामध्ये शंभर टक्के सरकारला माहिती आहे की जवळजवळ या सात जिल्ह्यामध्ये सत्तर ऐंशी टक्के हा संख्येने मोठा समाज आहे आणि ह्या अन्यायाला तीव्र निषेध करून त्यांचा आक्रोश मोर्चा आज आपण इथे आयोजित केलेला आहे. फक्त आपल्यातली एकी यासाठी महत्वाची आहे आणि म्हणून मी फक्त
करून उभे राहिला तर मागच्या लोकांना सुद्धा बघता येईल, आनंद घेता येईल. कृपया सर्वांना विनंती आहे, प्लीज सहकार्य करा.
या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे. सर्व संघटनांचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. जे बोलणार आहेत त्यांना विनंती आहे फक्त महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर कुणबी समाजामध्ये संघ.
गेले कुणबेन पूनमे हो केले कुलगावातून गेले गणराया सगळं सोडलं वाट.
म्हणजे काय गरीब भेटायचा कार्यक्रम आहे का? उठलं सुटलं घेणं दोन दोन तीन तीन आरक्षण खरं आहे ना? त्यांनी नाकारलंय का? आणि शासन यांचे डीएनए बदलले. काय झालं माईकला? शासनाचे डीएनए बदलले, डीएनए बदलले सगळ्यांचे. कोण म्हणून मला आमचा ओबीसी डीएनए आहे, कोण म्हणे सगळ्यांचे डीएनए बदलले. जरांगे जसा मुंबईत आला तसा. अरे एक अशिक्षित माणूस महाराष्ट्राच्या सरकारला नमवतो, देश हलवतो, तुम्ही आम्ही काय करणार? फक्त यांचे झेंडे घेऊन नाचणार का? अरे आपल्याला पक्षभेद नाही करायचा, परंतु याने आपली किंमत केलेली आहे. परंतु त्यांच्याही पाठे शुक्ल कष्ट लावण्याचा प्रयत्न चालू आहे. मित्रांनो, हा सहन करणार का? जर आपल्या नेत्यांना हे काय करत असतील तर आपण सहन करायचं का? याही पेक्षा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरू, यांचा समाचार घेऊ. काय बाबा बोलू ना? हा हा माझा गावाला मित्र आहे म्हणून म्हटलं जवळ आला, म्हटलं थांबवतो की काय, दिवसभर आहे. पीक फक्त आणि फक्त या शेतीवर जगतो. हाड या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवतो. या डोंगर भागामध्ये करून मी भाकरी खातो. आम्ही ओबीसी कुणबी समाज, आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात.
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा वाटा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? आम सांगे संविधान, आम सांगे संविधान, भक्षोनी आरक्षण, भक्षुनी आरक्षण.
ते टिकवून ठेवू. आम्ही तुम्हाला तुम्ही जे आम्हाला संविधानातून हक्क अधिकार दिलेत ते आम्ही कोणाला कोणीही आमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगेन की ते त्यांची घोषणा काय होती, एक मराठा लाख मराठा, पण आम्ही लाखोंचे पोशिंदे आहोत, फुकटे नाही, हे लक्षात ठेवायचं.
संस्थापक अध्यक्ष आदरणीय निलेशजी सांबरे साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. मुस्लिम कुणबी मराठा हिंदू वाद करून या देशामध्ये अखंडता पसरवत आहे.
हॅलो, आगरी समाजाचे नेते,
सरकारला हे कुठल्याही परिस्थितीत आपण नमवल्याशिवाय राहणार नाही, कारण या चोराबरोबर सरकार पण सामील आहे, बरोबर आहे ना? या ठिकाणी अरे आरक्षण चोरांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही आपल्याला. मला एक विनंती करायची आहे, व्यासपीठावरील आपले सर्व नेते, आपणाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की हा सर्व जनमानसाचा कौल आपण पाहावा आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सरकारला धडा शिकवल्याशिवाय आपण कोणीच राहायचं नाहीये. जर हा आरक्षणाचा तिढा सुटला नाही, जर तो कॅन्सल झाला नाही, तर आपण आपल्या गावात जेव्हा जाल तेव्हा सगळ्यांनी आपण तयारीला लागूया. जय हिंद, जय भारत, जय कुणबी.
असले सर्व समाज बांधव, उपस्थित सर्व भगिनी, बंधू आणि वडीलधारी मंडळी, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय कुणबी, जय ओबीसी. मला जेव्हा आपल्या कुणबी समाजकृती मंडळाकडनं बोलणं बोलावून आला तर ओबीसी मध्ये आपण अशा प्रकारचा मोर्चा काढतोय, मी लगेच अनिलजींना सांगितलं की आपण काळजी करू नका, याचे त्याचे उंबरठे झिजवू नका, कारण आपला इतिहास बघितला गेला मागच्या पाच पंचवीस तीस वर्षापूर्वीपासून तर आपण कुठेतरी एका गोष्टीने कमी पडतो, कारण आपण मुळातच गरिबी आपल्या पाचवीला पुजलेली आहे, पण मी आज कोकणमध्ये फिरत असताना बघितलं का जमिनी कसतो आपला माणूस, पण ती नावावर दुसऱ्याच्या असते, तो माणूस विकून मोकळा करतो, देशोधडीला घालतो. आरोग्याबाबत आपल्याला अडचणी, शिक्षणाबाबत अडचणी, रोजगाराबाबत अडचणी, एखादा व्यवसाय करायला गेला किंवा एखाद्या राजकीय पदावर असला तर त्याला दाबण्यासाठी कशा प्रकारे इतर समाजाकडनं त्रास होतो, या सगळ्या गोष्टी मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेल्या आहेत. आता मी व्यासपीठावरील सगळ्या आमच्या मंडळींना कळकळीची विनंती करतो की समाज जागा होतोय, कोणीही वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाचा वापर करू नका. कारण वेळोवेळी आपल्या मंडळीने वैयक्तिक स्वार्थापोटी कुठे वीस लाख, कुठे पन्नास लाख, कुठे कुठला महामंडळ याला समाज विकल्यामुळे आज त्यांची हिंमत झाली की आपल्या ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं. आज आपण बघायला गेलो तर निव्वळ नोकरीमध्येच नाही तर त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत जिथे जिथे आपल्याला ओबीसी मंडळीला आरक्षण मिळतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि तो उद्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला, उपाध्यक्ष झाला तर पुढे आमदार होतो, खासदार होतो. त्यांना या गोष्टी रोखायच्या आहेत, तर हाताच्या बोटावर मोजणारे आपले आमदार आहेत त्यांनाही रोखायचे, खासदार आहेत त्यांनाही रोखण्याचं काम करायचं आहे. आपल्याला कळतंय का हे आरक्षण कोणत्या सरकारने आपल्याला नाही दिले, तर ते राज्यघटनेने दिलेले आहे. त्यासाठी आपल्या हजारो बांधवांचं वडीलधाऱ्यांचं मेहनत आहे आणि त्या मेहनतीमुळे आज आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळालंय, ते असं आपण कोणी जाऊ देणार नाही.
जागे हो म्हणून आम्ही तुम्ही आता आम्हाला जागे केलेले आहे. आम्ही तुमच्या पाठीशी हाय पर्यंत राहणार आणि केल्यानंतर पण राहणार आम्ही तुमच्या पाठी. हे लक्षात ठेवा. आज बोलतोय तर सदा बेटकर करून दाखवेल. माझ्या बंधू भगिनींना सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार करतोय. आपलं सत्तावीस टक्के जे आहे तसंच राहणार. जाता वेळी घेऊन जाल, नाही तर घरी गेल्यानंतर ते येणार, मराठा कोण येतील. अरे काय मेलान तुम्हाला देणार आहे सदा बेटकर? सदा बेटकर काय तुम्हाला देणार आहे? आमच्यावर राहा. अरे गेले ते पाठीकडे फिरताय. त्यामुळे तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे,
माझ्या समाज भगिनींना ज्या वेळेला आरक्षणाचा त्या ठिकाणी कवच हवं असतं त्यावेळेला सरकारकडे मी मायबाप सरकार म्हणून पाहत असतो. पण मायबाप सरकारकडे ज्या वेळेला त्यांचा सदा सर्वांगीण अधिकार असतो, एक ताकद असते की समाजाला समाजाच्या उन्नतीसाठी एक अधिकाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताकद देऊ शकते, त्याच वेळेला मायबाप सरकार मात्र एक पाय मागे घेतो. आज ज्या वेळेला याच आझाद मैदानामध्ये मराठा समाजाच्या माध्यमातून आरक्षणाची भूमिका मागण्यासाठी मराठा समाज एकवटला होता, त्यावेळेला सरकारच्या माध्यमातून याच राज्य सरकारमध्ये एक प्रस्ताव तयार करून, एक प्रस्ताव मंजूर करून त्यांना आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आणून तो प्रस्ताव देशाच्या संसदेमध्ये पाठवला होता.
जाहीर करून टाकायचं आहे की हो आम्ही पण अन्न पाणी सोडतो, बेमुदत उपोषणाला बसतो. जर ते येऊन इथे धुमशान घालताय, या आजपर्यंत कोणाची हिंमत नव्हती या मुंबापुरीला असं वेठीस धरायची, पण त्यांनी वेठीस धरलं कोणामुळे? या निर्लज्ज नालायक सरकारामुळे आणि या राजकर्त्यांमुळे.
राज्यात तुमची सत्ता आहे, देशात तुमची सत्ता आहे, एवढा पोलीस पाट आहे, एस आर पी आहे, सेमी आर्मी आहे, आर्मी आहे. जर अख्ख्या मुंबईला कोण वेठीस धरत असेल, गुंडगिरी करत असेल तर तुमच्या थांबवण्याची ताकद नाही आहे, ताकद, परंतु यांना थांबवायचं नव्हतं. हे या राजकर्त्यांनी सरकारनेच रचलेलं एक षडयंत्र आहे. आपल्या घरात त्यांना पाचच्या दाराने घुसवून आपल्या ताटातलं असलेलं खायला लावणारे सरकार, हे राजकर्ते नालायक लोक आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपली लढाई कुठल्या एका समाजाशी नाहीये, एका व्यक्तीशी नाहीये, आपली लढाई आहे ही शासनाची आहे, शासनाबरोबर आहे, या सरकारबरोबर, या राजकर्त्यांबरोबर आहे. या सत्ताधाऱ्यांमध्ये आणि इंग्रजांमध्ये काय फरक आहे? कोणता फरक आहे? ते जेव्हा छळत होते हेही छळताय, सर्वसाधारण जनतेला छळताय. आणि म्हणून यांना यांना जा विचारायचं आहे. आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बोलतात, माझा डीएनए हा ओबीसीचा आहे. जर तुमचा ओबीसीचा डीएनए आहे, मग आज जी आर घेताना तुमचा डीएनए गेला कुठे होता? गेल्या वर्षी एक जुलैला.
आज तुमचा मुलगा, माझी माय माऊली, कोण सरपंच होते, कोण जिल्हा परिषद होते, का त्यांना बघवत नाही. यांनी जी लढाई लढली, एक मोठी लढाई लढली होती जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याची, नऊ खंडपीठाने त्यावेळेला नऊ खंडपीठ बसलं होतं, त्याने ह्यांना आरक्षण नाकारलं होतं, नाकारलं होतं. त्यानंतर सराफ आयोग असेल, भाटे आयोग असेल, बापट आयोग असेल, सगळ्या आयोगाने यांना आरक्षण नाकारलेलं आहे. कारण सत्तेमध्ये हेच आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था हेच आहेत, यांच्याकडे सगळं पोट भरून आहे. आमच्या बावकर साहेब म्हणाले, आम्ही कोकणी माणसं, आम्ही गरीब माणसं कुणबी, आम्ही रोटी वोटी करतो, पण आम्ही हुंडा काय देत नाही, आमच्याच हुंडीत नाही तर आम्ही हुंडी देणार काय? आणि त्यांच्याकडे हुंड्यासाठी मारामारी होते, त्याने आमचं आरक्षण मागायचं. बोल मेरे ताई, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, अरे इधर वाले बोलो, अरे उधर वाले बोलो, बोल मेरे भैया, बोल मेरे काका, मोठे दबा के जोर से बोल. धन्यवाद.
कुणबी ओबीसी एकजुटीचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
हलकं समजतात, शूद्र समजतात. आणि म्हणून हा शब्दाचा अर्थ आम्हाला न कळल्यामुळे आम्ही आजही गुलाम आहोत. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांची आठवण करून सांगतो, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आमची गुलामगिरी उघड केली होती. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सगळे धर्मग्रंथ काढले आणि ते वचन सांगितलं की ब्राह्मणाचा जन्म हा मुखातून झाला, क्षत्रियांचा म्हणजे मराठ्यांचा जन्म बाहूतून झाला, वैश्यांचा जन्म मांड्यातून झाला आणि शूद्रांचा जन्म पायातून झाला. आम्हाला हजारो वर्ष अशा प्रकारच्या धार्मिक गुलामगिरीत ठेवलं आणि आज आमच्या आंदोलनाला भेट न देण्याचं कृत्य आहे किंवा दिवा पाटलांचं नाव देणं हे जे कृत्य आहे, हे आम्ही शूद्र आणि हलके असल्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून काल सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सगळ्या तरुणांची लाखोंच्या आंदोलनाचा अपमान तिथे झाला आणि आजही असा अपमान आहे. मी कुणबी समाजाच्या नेतृत्वाला विनंती करतो की आपल्या लोकांनी यातून धडा घेतला पाहिजे. संयम, शांतता, शिस्त हे सगळे गोष्ट आम्हीच पाळायच्या. जरांगे पाटलांच्या लोकांनी इथून रस्त्यावर आंघोळी केल्या, रस्त्यावर शौच केला, मुंबई घाण केली, कोणी बोललं नाही त्यांना, कोणी पोलिसांनी नाही अडवलं. मुंबई सारखं आर्थिक राजधानीचे शहर बंद पडायची वेळ आली, त्यांना कोणी बोललं नाही. आणि आज आम्ही शिस्तीत तिथे बसलो तर आम्हाला कोणी विचारत नसेल तर थोड्या थोड्या संख्येने मंत्रालयाजवळ आम्ही जमायला सुरुवात केली पाहिजे.
तरुणांनी शांतता बाळगा मित्रांनो. तुमचा हट्ट आणि आग्रह आम्ही याच्याशी शंभर टक्के सहमत आहोत. Hello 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 शांतता बाळगा, शांतता बाळगा. हॅलो, संघाने आपल्याला जी शिस्त लावलेली आहे त्याचं उल्लंघन करू नका. अध्यक्षांचा आदेश हा सर्वांसाठी शिरसावंद आहे. दोन मिनिटं फक्त शांत राहा. आम्ही शांतता बाळगा, शांतता बाळगा. संघाध्यक्ष जो आदेश देतील तो आपण पाळायचा आहे.
सगळेजण खाली बसा, खाली बसा. आपले अध्यक्ष आपल्याला बाळासाहेब करणार आहेत. सगळे.
हॅलो हॅलो, धन्यवाद.
धन्यवाद.
पुरी करो नाहीतर खुर्ची खाली करो. हॅलो, सगळ्यांनी लक्षात घ्या, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की
कुणबी समाजाचा, कुणबी एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. ऐकायच्या मागे खूप
साहेब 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 विनंती आहे, विनंती आहे,
ओके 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 ओके, शांत शांत झालं सर.
विनंती आहे.
हॅलो हो सर, शांत, सगळ्यांनी शांत बसा.
जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा.
ए माईक कोणाकडे दुसरा?
शेंडगे साहेब, शेंडगे साहेब, नावगेकर साहेब आणि भास्कर.
मित्रांनो, कुणबी समाजोन्नती संघ ही आपली सर्वोच्च संस्था आहे, हिचा सन्मान राखलाच पाहिजे.
शांतता मित्रांनो, शांतता.
शांत राहा, शांत राहा,
सगळ्यांनी शांतता राखा.
शांत राहा.
सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, कृपया आपण शांतता राखायची आहे.
डीसीपी साहेब काय बोलतात ते ऐकून.
हा आपला सुखरूप सुखरूप जायला पाहिजे. आज आपण विचार कुठलाही केला तर आज आपल्याला आपली ताकद दाखवायची होती, ती ताकद खऱ्या अर्थाने आपण दाखवली, ताकद आपण दाखवली. जर त्या ताकदीला बघितल्यानंतरच खऱ्या अर्थाने हे मंत्री येत आहेत. जे ते मंत्री कुठे बाहेर कोण काल त्यांची दोन दिवसापूर्वी एकदा कॅबिनेट झाली का ते त्यांच्या परीने जो तो बाहेर असतो. पण मुख्यमंत्र्याला आता दखल घ्यावं लागली. मुख्यमंत्र्याने पाच सहा मंत्र्यांना फोन केले, कोण जवळ आहेत काय, मग जवळ मुंबईचे मंत्री असल्यामुळे ते पाठवत आहेत, त्याच्यामुळे त्यांना येऊ द्या. त्याच्यामुळे ही सारी मंडळी आता जवळजवळ तर बाकी मग चला.
चला मागे खाली घ्या, बोर्ड खाली घ्या राजांनो. मागच्या आया बहिणी दिसू दे लोकांना, आपण आले लोकांना कळू दे माझ्या गावचा बांधव आला, त्यांच्या त्यांच्या काळा खरं.
आपण नंतर पुढचा विचार करू, पहिला शांत राहा अगोदर. आता कोणी घोषणा देणार नाही, आधी पहिला ऐकतील की काय निर्णय आहे तो.
जे मुद्दे आहेत ते मुद्दे असे आहेत की दोन सप्टेंबरला याच आझाद मैदानामध्ये याच जागेवर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. त्यांनी शासनावर वेळोवेळी दबाव आणला होता. उपोषण त्यांनी ते आठवं उपोषण होतं.
आणि या उपोषणाच्या दबावाखाली आणि जवळजवळ चार पाच दिवस या ठिकाणी मुंबई ठप्प करण्याचं या ठिकाणी त्यांनी जे काही प्रयत्न केले, त्यामुळे त्यांना त्यांना दाद द्यावीशी त्यांना वाटली. म्हणून आज लोढा साहेब कसं आहे की आमच्या ह्यांच्या भावना ज्या आहेत, आम्ही एक दिवस या ठिकाणी आलो, आमची दखल जर कोणीच घेणार नसेल तर आम्ही काय करायचं, अशा प्रकारचं त्यांचं मत होतं. म्हणून आपल्याला या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून यावं लागलं. पहिली जी आमची जी मागणी आहे ती दोन सप्टेंबरला जो हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठा व्यक्तींना कुणब्यांचे दाखले देऊन, जातीचे दाखले देऊन त्यांना ओबीसी करण्याचा जो काय प्रयत्न झाला, त्याच्यामधून जो अर्थ निघतो तो अर्थ आम्हाला जो ज्या पद्धतीने जो समजलेला आहे तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीना जो समजलेला आहे तो असा आहे की मागच्या दारानं मराठा समाजाला आपल्या ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्न चालू आहे, राज्यभर आंदोलनं चालू आहेत आणि मराठे म्हणतात आम्ही कुणबी आहोत, म्हणून आम्ही म्हणतोय मराठे हे कुणबी नाहीत. आणि हे आम्हाला आग्रहानं शासनासमोर सांगायचं होतं की ते कुणबी नाहीत हे सांगायचं होतं. हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्यांना मराठा आणि कुणबी ठरवण्याच्या बाबतीमध्ये जो काही शासनानं जी आर काढला त्याला आमचा सगळ्यांचा ठाम विरोध आहे आणि तो रद्द करण्यात.